हॅलो, नमस्कार, मी अर्चना स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहोत. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे हेच की डिलेवरीनंतर मी माझं वजन कसं कमी केलं हे सर्व काही गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बऱ्याच माझ्या मैत्रिणी आहेत, फ्रेंड्स सर्कल आहे, त्यांचे मला इंस्टावर डायरेक्टली नाही का इंस्टावर मॅसेज आले होते की ताई तुम्ही डिलेवरीनंतर बाळ झाल्यानंतर वजन कसं कमी केलं याबद्दल पण व्हिडिओ बनवा. तर माझा खूप काळ गेला यामध्ये आणि मलाच वाटत नव्हतं माझं पण वजन कमी झालं आहे, पण मी बऱ्याच दिवसापासून मी वजनसुद्धा कमी करण्याचा प्रयत्नसुद्धा करत होते आणि माझं बऱ्यापैकी वजन कमीसुद्धा झालेलं आहे. तर तुम्ही माझ्या अगोदरचे फोटो आणि आत्ताचे फोटोसुद्धा बघू शकता. तर हाच मग मी पण ठरवला आता की म्हणजे हो बऱ्यापैकी माझं वजन आता डिलेवरीनंतर चांगल्या प्रकारे कमी झालेलं आहे, आता व्हिडिओ बनवायला काही हरकत नाही, म्हणून मग मी आज हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करत आहे. मी फक्त माझा डिलेवरीनंतरचा वजन कमी करण्याचा आणि डिलेवरीमध्ये किती वजन माझं वाढलं या सर्व गोष्टी तुमच्यासोबत माझा अनुभव शेअर करत आहे. त्यातून तुम्हाला नक्कीच फायदाच होईल झाला तर. सगळ्यात सुरुवात मी इथून करते दोन हजार पंधरापासून. दोन हजार पंधरा साली माझं लग्न झालं होतं. दोन हजार पंधरा साली माझं वजन हे अडतीस किलो, अडतीस एकोणचाळीस किलो या दरम्यानच होतं. आणि दोन हजार पंधरा ते दोन हजार सोळा या दरम्यान मग दोन हजार सोळामध्ये मला मुलगी झाली अवनी. तर आता ती आहे नऊ वर्षाची. तर ती आठ सात आठ वर्षाची होईपर्यंत माझं वजन फक्त पंचेचाळीस किलो, पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस याच दरम्यान होतं. आणि मग मी पण तेवढंच ठेवलं होतं. मला माझे वजन काही वाढत पण नव्हतं आणि मी त्यावेळी माझ्या वजनाकडे सुद्धा लक्ष देत नव्हती, कारण माझं वजन हे कधीच जास्त वाढलेलंच नव्हतं. पण दोन हजार तेवीस चोवीसमध्ये शिव आमचा राहिला आणि झाला त्यावेळी मग माझं वजनामध्ये खूप असा फरक झाला होता. तो झाल्यानंतर माझं वजन हे जवळपास साठ, पासष्ट, सत्तर या रेंजमध्ये गेलं होतं आणि खूप जास्त वजन वाढलं होतं माझं. आणि त्यामुळे ना मला असं वाटत होतं आता मी खरंच खूप जाड झाली आहे, आता यानंतर मी अजून जाड होत जाईल आणि माझं वजन आता कधीच कमी होत होऊ शकत नाही असं वाटायचं माझ्या मनाला. आणि आजूबाजूला मी समजा कोणी नवीन आलं आपल्या घरी तरी आणि पहिल्या जे आपल्याला पाहत होते इतर लोकं आणि तेच लोकं जर आपल्या घरी येऊन आपल्या मित्रमैत्रिणी म्हणा त्या पण आपल्याला बोलायच्या की हा हो तुझं वजन पहिल्यापेक्षा खरंच खूप वाढलं आहे, एवढं वजन कसं काय झालं अचानक आणि आता कमी कसं करणार, या सगळ्या गोष्टी आपल्यासोबत बोलायच्या कंटिन्युअसली. मग ते आपल्या मनालासुद्धा खूप वाईट वाटतं. पण त्यावेळेससुद्धा गरजेचं असतं, आपल्याला लहान बाळ असतं आणि आपलं बाळ लहान असल्यामुळे ते सर्वस्वी आपल्या ब्रेस्ट फिडिंगवर अवलंबून असतं आणि मग आपल्याच मिल्कवर अवलंबून असतं. मदर मिल्कशिवाय बाळाला दुसरा ऑप्शन पण नसतो. ते खाऊ पिऊ शकत नाही जोपर्यंत सहा महिन्याचं होत नाही तोपर्यंत. म्हणून प्रॉपर आपल्याला आहार घ्यावाच लागतो. मी पण पूर्ण प्रॉपर आहार घेत होते. चपाती, भाजी आणि भाकरी म्हणा किंवा दूध त्यामध्ये आलं. आणि मी व्हेजिटेरियन असल्यामुळे मी नॉनव्हेज खात नाही. त्यामुळे माझ्या त्यामुळे माझ्या आहारामध्ये सर्वस्वी तुपाचा आणि दुधाचा वापर जास्त असायचा. चपाती जरी केली तरी ती पूर्णपणे तुपामध्ये असायची. भाज्यांना फोडण्या जरी दिल्या तरी त्यासुद्धा फो तुपामध्येच असायच्या. त्यामुळे खूप कॅलरीज ह्या माझ्या शरीरामध्ये वाढल्या होत्या आणि माझं खूप वजन वाढलं होतं त्यामुळेच. मग मी काय केलं, म्हटलं आता मला तर हे खाणं गरजेचं आहे आणि बाळासाठी. मग मी लक्ष दिलं नाही. म्हटलं आता जे जे होईल ते होईल, जितकं वजन वाढेल तितकं वजन वाढेल, पण आपण खाण्याकडे थोड्या दिवस तरी दुर्लक्ष नको आहे करायला. मग मी प्रॉपर असं जेवण जेवत होते. पण पाच सहा महिन्यानंतर मग बाळ थोडंसं वरचं पण खायला लागलं, पण एवढं की एकाएकी बाळच पूर्णपणे खात नाही. म्हणून मग तेव्हा पण आपला दोन तीन महिने काळ असाच जातो. नऊ दहा महिन्याचं बाळ होऊपर्यंत आपण आपल्या शरीराकडे दुर्लक्ष, म्हणजे आपल्या शरीराची खाण्यापिण्याबाबतीत आपल्याला काळजी घ्यावंच लागते. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय होतं, आपल्या शरीराला आराम पण व्यवस्थित होत नाही. खाणंपिणं व्यवस्थित असतं पण आराम होत नाही. कारण कसं, बाळ लहान असल्यामुळे ते रात्री झोपत नाही, दिवसा जास्त झोपतं आणि रात्रभर जागं ठेवतं. त्यामुळे सुद्धा आपल्या शरीरात खूप बदल होतो आणि हार्मोन चेंज होतात आणि पूर्णपणे आपले जे शरीर असतं ते वेगळंच प्रकारे बदलून जातं. आणि मग त्यामुळेच पूर्णपणे शरीरावर आपला हा जो स प्रभाव असतो तो दिसत असतो. मग त्यानंतर बाळ जेव्हा हळूहळू मोठं होतं, मग त्यावेळी मग मी ठरवलं आता याला खाणंपिणं सगळं काही खातो हा, आता आपण आपल्या स्वतःकडे पण थोडंफार लक्ष द्यायला पाहिजे. माझं वजन कर कमी करण्याचं कारण म्हणजे मला ना असं वजन अचानक वाढल्यामुळे खूप असं माझं अंग जड झालं होतं आणि सतत आपलं कंटाळवाणे जीवन झालं होतं. काय करावं, रात्रभर झोप झोप पण नसायची आणि दिवसा झोपायची. त्यामुळे पूर्ण असं आळशी आळशी बनून जातो आपण. माझ्या बाबतीत पण अगदी तेच झालं होतं. खूप अशी आळशी, सतत खाऊन झोप यायची, सुस्ती, असं जेवण केलं की सुस्त व्हायचं माणूस. तसंच अगदी माझ्यासोबत झालं. मग मी ठरवलं की नाही, आता यातून आता आपण बाहेर पडायला हवं. मग मी काय केलं, थोडं थोडं आता ठरवलं की आपल्याला वजन कमी करायचं आहे. पण वजन एकदम कमी करूनसुद्धा म्हणजे उपयोग नाही. त्यामुळे आपल्या तब्येतीवर सुद्धा परिणाम होईल. आणि आपलं लहान बाळ आहे आणि पुण्यामध्ये मी एकटीच असल्यामुळे माझे मिस्टर, मी आणि अवनी, समजा मुलांना सांभाळायला मी एकटीच असते असते दिवसभर. ते तर जॉबला जातात, मग अवनी स्कूलला जाते, ती पण थर्ड स्टँडर्डला होते त्यावेळी. मग सेकंड थर्ड असे दोन वर्ष तिचे गेले यामध्ये, आम आमचा शिव झाला त्यानंतर. कारण मग तिच्याकडं पण मला लक्ष द्यायला लागत होतं आणि आपण आजारी पडलो तर मग सगळ्याच गोष्टी या वेगळीकडेच वळण घेतील म्हणून पण मग मी परत असा विचार केला की नाही, आपल्याला वजन कमी करायचं आहे, पण सर्व काही बघून निवे नियोजित करूनच आपल्याला हे सर्व नियोजन करूनच सर्व काही करायचं आहे. एकदम आपण जेवण न करता उपाशी राहू आणि त्याचा आपल्या तब्येतीवर सुद्धा परिणाम होईल. आणि आपण एकटे नाही आहोत, आपल्या मागे खूप मोठ्या जबाबदाऱ्या आहेत दोन मुलांच्या आणि त्यांच्यासुद्धा. म्हणून मग मी एकदम असं वजन कमी केलं नाही, थोडं थोडंसं रोज मी जेवणामध्ये डाळ भात असं जेवण जेवायची लहान बाळासाठी आणि दूध आणि तूप. मग मी दूध आणि तूप हे सगळ्यात अगोदर स्किप करायला लागले. त्यानंतर मग वरण भातसुद्धा मी स्किप केला, फक्त भाजी आणि चपातीच मी खायला लागले. कारण कसं दूध आणि तुपामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅलरीज असतात, त्यामुळे वजनावर खूप असा परिणाम होतो. आणि मग मी दूध आणि तूप जे बंद केलं खायचं आणि मग फक्त भाजी चपाती नॉर्मल असं जेवण मी जेवायला लागले. आणि फक्त जेवण कमी करून उपयोग नाही, तर आपल्या शरीराला व्यायामसुद्धा पाहिजे. आपण रोज थोडा वेळ अर्धा तास तरी आपण आपल्या शरीरासाठी दिला पाहिजे. म्हणजे कसं सकाळी लवकर उठणं आणि थोडाफार वॉकिंग किंवा मेडिटेशन आणि योगासुद्धा तुम्ही यामध्ये करू शकता आणि त्यामुळे आपल्या शरीराला खूप फायदा होतो. आपलं शरीर एकदम हलकं-फुलकं वाटायला लागतं आणि रोजचा जर व्यायाम तुम्ही शरीराला केला तर सवयसुद्धा तशीच लागून जाते. आणि सकाळी उठलं ना, व्यायाम केला की खूप असं फ्रेश वाटतं. नाहीतर एरवी बघा तुम्ही सकाळी उठल्या उठल्या खूप असं अंग दुखतं आणि खूप असं आपल्याला वेगळंच असं वाटत असतं आणि पडून राहावंसं वाटतं. आणि या उन्हाळ्या दिवसात तर सगळ्यांसोबत असं होतच असेल की लवकर उठूशी वाटत नाही आणि अंग जड होतं. या सगळ्या गोष्टी आपल्या शरीराला व्यायाम नसतो त्यामुळे होत असतात. हे आपल्या लक्षात येत नाही, पण या सगळ्या गोष्टी त्याचमुळे होतात. आपण हेवी जेवण जेवतो रात्री, भरपूर पाणी हे सुद्धा आपल्या शरीरासाठी गरजेचं आहे. भरपूर पाणी प्यायला पाहिजे आणि थोडंसं लाईट लाईटली संध्याकाळच्या वेळी जेवण जेवायचं. जास्त हेवी जर जेवण तुम्ही केलं तर मग सकाळी उठायला खूप त्रास होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भात, जो भात जर खात असाल तर ते पण भात भात पण खूप नाही का सुस्तीदायक आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही भात खाल तेव्हा तो तुम्ही रात्री खूप गाढ झोपता आणि हे सर्व झोपेसाठी चांगलं आहे, पण ते शरीरासाठी आपल्या खूप हानिकारक आहे. भात खाल्ला की शरीर हे खूप जड होतं आणि सुस्ती येते आणि मग त्यामुळे चरबी वाढते, पोट वाढतं, पोट सुटतं, अशा सगळ्या गोष्टी ह्या होत असतात. तर मग मी सगळ्यात पहिले काय केलं, भात आणि वरण भात हा रात्रीच्या जेवणामध्ये मी शक्यतो खातच नाही कधी आणि त्याचमुळे मला खरंच खूप फरक पडला आहे. डाळ भात मी खात नसल्यामुळे माझं शरीर वजन अगदीच नाही का पटपट असं कमी होत गेलं आणि आता मला जे असं शरीर आहे माझं अगदीच फिट अँड फाईन आहे. असं पण नाही की वजन कमी केल्यामुळे आपल्या शरीराला कुठलं नुकसान किंवा विकनेसपणा हा सुद्धा मला आलेला नाही आहे, कारण मी सगळ्या गोष्टी आणि व्यवस्थित अशा नियोजितच केलेल्या आहेत. एकदम असं वजन कमी केलेलं नाही आहे, थोडं थोडं मी जेवण कमी केलेलं आहे. आणि सगळ्यात अगोदर आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी ही माझ्या म्हणजे नाही का खाण्यामध्ये हा बदल केला की एकदाच पूर्ण जेवण जेवायचं नाही. काहींना सवय असते नाश्ता करायचं नाही, डायरेक्ट जेवण जेवायचं आणि ते पण एकदम पोटभर. मग त्यामुळे काय होतं, एकदम पोटभर एकदाच जर खाल्लं ना मग ते पचनक्रिया पण व्यवस्थित होत नाही, ते अन्न जिरतसुद्धा नाही व्यवस्थित आणि मग त्याचमुळे मग वजनाला म्हणजे वजन आपलं सातत्याने वाढत जातं आणि खूप जास्त प्रमाणात वाढतं. म्हणूनच दिवसातून दोन तीन वेळा खा, पण थोडं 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 थोडंसं असंच खात राहायचं. म्हणजे त्यामुळे काय होतं, आपलं वजन पण चांगलं व्यवस्थित आणि जेवढं पाहिजे आपल्याला शरीराला तेवढं राहतं आणि जास्त वाढतसुद्धा नाही. आणि आता सर माझं व्यवस्थित असं वजन आहे मला असं वाटतंय, कारण माझ्या उंचीला शोभेल असंच वजन झालेलं आहे माझं. आणि आता मला खरंच रिलॅक्स वाटतं वजन कमी केल्यामुळे आणि उत्साह निर्माण होतं आपल्यालाच आपलं काम करण्याचं पण नाही का, काम करण्याचं आपल्याला आपोआप नाही का आत्मविश्वास म्हणतो ना आपण, कॉन्फिडन्स आपल्यामध्ये येत असतो. म्हणूनच मग हे वजन करणं कमी करणं खूप गरजेचं आहे. आणि जेवण केल्या केल्या लगेच झोपायचं नाही, थोडीफार वॉकिंग नाही तर थोडंफार बसणं नाही का, आपण नॉर्मली बसू शकतो किंवा थोडा वेळ इकडं तिकडे वॉकिंगसुद्धा करू शकतो. डायरेक्ट काही ना सवय असते जेवण करायचं आणि लगेच अंथरुणावर जाऊन पडायचं, तर असं पण नाही करायचं, त्यामुळे सुद्धा आपल्या शरीराला खूप जास्त नुकसान होतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच हेल्पफुल वाटला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबतसुद्धा शेअर करा.
तर हे बघू शकता आफ्टर बिफोर, ह्यामधून तुम्हाला फरक कळतच असेल. माझं जे पहिलं वजन आणि जे आत्ताचं आहे त्यामध्ये खूप किती आणि कसा फरक झालेला आहे, तर तुम्ही बघू शकता. हा पहिला फोटो आणि जे आत्ताचे आहे ते मी आत्ताची. तर आता फरक झालेला आहे, वजन कमी झालेलं आहे माझं. तर भेटू अशाच परत एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.